हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 27 नोव्हेंबर 2024, शालिवाहन शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू हेमंत, मास कार्तिक, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची द्वादशी तिथी आहे. उद्या पहाटे 6:24 त्रयोदशी तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो चित्रा नक्षत्र आहे, जे अहोरात्र असणार आहे. योग मित्रांनो आयुष्मान योग आहे. दुपारी 3:13 सौभाग्य योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलव करण आहे. सायंकाळी 5:08 तैतील करणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 6:24 गरज करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य वृश्चिक राशीत असेल, चंद्र कन्या राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असतं याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी 6:54 असणार आहे, तर सूर्यास्त सायंकाळी 5:58 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमान सद्य ब्रह्मण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके 1946 प्रभवादी षष्ठी संवत्सराणामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने हेमंत ऋतू कार्तिक मासे कृष्ण पक्षे बुधवार वासरे चित्रा नक्षत्रे आयुष्मान योगे कौलव करणे द्वादशी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मिकडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी, क्षमा करा, दुपारी 3:13 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्र, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा, बारसे, जावळ काढणे आणि गृहप्रवेश करणे यासाठी एकमेव मुहूर्त आहे दिनांक 27. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता नाहीत मित्रांनो. मित्रांनो, मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया. विवाह करण्यासाठी आणि वास्तुशांती करण्यासाठी एकमेव मुहूर्त आहे दिनांक 27. उपनयन करण्यासाठी, भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी तसेच देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी या मासामध्ये आता मुहूर्त नाहीत मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या वेळेमध्ये काही मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीचा आधारे आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल. अन्यथा मित्रांनो, जर आपल्याला मुहूर्तच मिळाला नाही असा तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुहूर्त मुळात मुहूर्त नसल्यामुळे त्यात काहीतरी कमतरता असते, तेव्हा त्याचे पूर्णपणे फळ आपल्याला विधीचे मिळत नाही मित्रांनो, आणि विधी पूर्णत्वास जाईल याची काही खात्री देता येत नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी आहे मित्रांनो, काही प्रॉब्लेम नाही. दिनविशेष मित्रांनो, तिथी वासर काळ जो कालच्या एकादशी संबंधित आहे, ज्याला हरिवासर काळ असंही आपण मानतो, तर या काळामध्ये आपल्याला उपवास सोडता येत नाही एकादशीचा. या वेळेनंतरच आपण उपवास सोडू शकता आणि ही वेळ आहे सकाळी 10:27 पर्यंत, अर्थात 10:30 वाजेपर्यंत साधारण ही वेळ आहे. तर आपण या वेळेनंतर उपवास सोडावा, अन्यथा आपला उपवास करण्याचा काही फायदा आपल्याला मिळणार नाही मित्रांनो. धार्मिक पद्धतीने अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर अवश्य करू शकता.
पण पुढे चालून ते बंद पडू नये याची काळजी आपल्याला घ्यावी लागेल, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो. आणि जे रेग्युलर आहेत आपले होम यज्ञ ते आपण केव्हाही करू शकता मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये शक्यतो आपली महत्त्वाची कामे टाळा, ती करू नका, ती इतर वेळेमध्ये करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल मित्रांनो. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये सध्या गुरु ग्रह हा जो वक्री झालेला आहे 12 ऑक्टोबरपासून ते 7 जानेवारी 2025 पर्यंत वक्री राहणार आहे. अशा वक्री ग्रहाचे फळ आपल्या कुंडलीशी जसे संबंध असतील त्या ग्रहाचे त्याचप्रमाणे आपल्याला फळ मिळतील, हेही लक्षात घ्या मित्रांनो, शुभ किंवा अशुभ मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम शिवा महादेवा.